तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज अर्थसंकल्प सादर झाला, तर या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी काय महत्त्वाच्या घोषणा ज्या आहे करण्यात आलेल्या आहेत, तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकऱ्यांना अर्थसंकल्पामध्ये काय मिळाले, तर याबद्दल 10 महत्त्वाचे या ठिकाणी मुद्दे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज संसदेमध्ये अर्थसंकल्प सादर केला. तर सीतारामन यांनी सलग आठव्यांदा देशाचा अर्थसंकल्प सादर केला आहे. तर यामध्ये त्यांनी विविध क्षेत्रासाठी अनेक घोषणा केल्या आहेत. तर यामध्ये कृषी क्षेत्रासाठी देखील काही महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. तर यामध्ये किसान क्रेडिट कार्डची मर्यादा 3 लाखावरून 5 लाखावर केली आहे. तसेच प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना, त्याचबरोबर फळ आणि भाजीपाला उत्पादकांसाठी देखील विशेष योजना राबवण्यात येणार असल्याची घोषणा अर्थमंत्री सीतारामन यांनी या ठिकाणी केली आहे. तर जाणून घेऊया कोणत्या ज्या आहे घोषणा त्यांनी केल्या आहेत. तर शेतीसाठी या 10 महत्त्वाच्या घोषणा त्यांनी केल्या आहेत. तर पहिली जी आहे, किसान क्रेडिट कार्डची मर्यादा या ठिकाणी वाढवण्यात आलेली आहे. तर 3 लाखावरून आता किसान क्रेडिट कार्डाची मर्यादा 5 लाख करण्यात आलेली आहे. तसेच युरिया निर्मिती आत्मनिर्भर आणण्यासाठी ईशान्य भारतात 3 कारखाने निर्माण करण्यात येणार आहे. तर याची मर्यादा ही 12.7 लाख मॅट्रिक टन असणार आहे. तसेच तिसरी महत्त्वाची घोषणा जी केली आहे ती म्हणजे प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना राबवणार असल्याची घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली आहे. तर राज्याच्या सहाय्यकांना ही योजना राबवण्यात येणार आहे. तर यामध्ये 100 जिल्ह्यावर विशेष लक्ष देण्यात येणार आहे. तर 1.7 कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर चौथी घोषणा जी आहे, डाळिंबांसाठी 6 वर्षासाठी आत्मनिर्भर योजना लागू करण्यात येणार असल्याचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितले आहे. तर पाचवी घोषणा, फळभाजी उत्पादकांसाठी विशेष योजना राबवण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी दिली आहे. तसेच बिहारमध्ये मखाना बोर्डाची स्थापना करण्यात येणार असल्याची घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिली आहे. तर सातवी महत्त्वाची घोषणा जी आहे ती म्हणजे अंदमान आणि निकोबार आणि लक्षद्वीप बेटावर लक्ष केंद्रित करून समुद्रातून मासेमारीचे शाश्वत संकलन करण्यात येणार आहे. आठवी घोषणा, कापूस उत्पादकांसाठी 5 वर्षाचे अभियान जाहीर करण्यात आले आहे. तर शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी विशेष योजना राबवण्यात येणार असल्याची घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली. कापसाच्या विविध जाती विकसित करणार, तसेच विज्ञान आणि तंत्रज्ञानाची कापूस उत्पादकाला जोड देणार. तर नववी जी घोषणा आहे ती म्हणजे कृषी क्षेत्र अर्पण आत्मनिर्भरकडे नेण्यासाठी विशेष लक्ष देणार असल्याची माहिती अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिली आहे. आणि दहावी जी घोषणा आहे ती म्हणजे निर्यात करणाऱ्या MSMEला 20 कोटीपर्यंतचे मुदत कर्ज देण्यात येणार आहे. तर ह्या होत्या 10 महत्त्वाच्या कृषी आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या घोषणा. तर याबद्दल जे आहे आज अर्थसंकल्प सादर करण्यात आला, त्यामध्ये या 10 मुद्दे जे आहे या शेतीसाठी या ठिकाणी योजना राबवण्यात येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच व्हिडिओ जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक नक्की करा. धन्यवाद.